सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दिवशी सूर्यग्रहण आहे असं ऐकल्यावर खूप लोकांच्या मनात लगेच प्रश्न येतात, बरोबर की नाही? काय प्रश्न आहेत ते? तर सूतक लागणार का? गर्भवती महिलांनी काय करायचं? पूजा करायची की नाही करायची? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार आहे का? नमस्कार मंडळी, मी शिवन्या आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या सूर्यग्रहणाची अगदी खरी, स्पष्ट आणि गैरसमज दूर करणारी माहिती अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया सूर्यग्रहण म्हणजे नेमकं काय असतं. जेव्हा चंद्र सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो तेव्हा सूर्याचा प्रकाश काही वेळासाठी अंशतः किंवा पूर्णपणे झाकला जातो, यालाच आपण सूर्यग्रहण असं सुद्धा म्हणतो. सूर्यग्रहण हे अमावस्येलाच लागते, वैज्ञानिक घटना आहे आणि ठराविक भागातच ते दिसते. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या सूर्यग्रहणाची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. या दिवशी अंशतः सूर्यग्रहण आहे. भारतातून हे ग्रहण दिसणार आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. हे सूर्यग्रहण भारतामधून अजिबात दिसणार नाही. हे ग्रहण दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर आणि काही आफ्रिकेच्या भागात दिसणार आहे. त्यामुळे भारतासाठी हे फक्त खगोलशास्त्रीय घटना आहे, याचा सूतक काळ भारतासाठी नाही. आता भारतात सूतक काळ लागणार का? तर याचं उत्तर आहे नाही. भारतात सूतक काळ लागणार नाही. कारण काय? ग्रहण भारतात दिसत नाहीये. जिथे ग्रहण दिसत नाही तिथे सूतक लागू होत नाही. त्यामुळे तुम्ही देवपूजा करू शकता, स्वयंपाक करता येईल, पाणी भरता येईल आणि रोजची सगळी जी आपली दैनंदिन जीवनातली कामं आहेत ती करता येईल. सगळ्यात महत्त्वाची माहिती ही गर्भवती महिलांसाठी आहे, त्यामुळे हा विषय खूप संवेदनशील आहे आणि तुम्ही सगळ्यांनी हा विषय नीट ऐका. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचं सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, म्हणून सुई टोचू नका, चाकू वापरू नका, बाहेर जाऊ नका, हे नियम लागू होत नाहीत. गर्भवती महिलांनी काय करायचं? तर मन शांत ठेवा, भीती मनात आणू नका आणि देवाचं नामस्मरण करत राहा. नेहमी मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवा. ग्रहणामुळे बाळावर काहीही परिणाम होत नाही, त्यामुळे कोणी काही सांगितलं तरी तुम्ही ऐकू नका. ग्रहणामुळे हे नियम पाळा ते नियम पाळा अजिबात करू नका. भारतासाठी स्पष्ट नियम आहे, देवपूजा करता येईल, देवघर उघडं ठेवता येईल, दिवा अगरबत्ती लावू शकता, जप नामस्मरण करू शकता. पूजा बंद ठेवण्याची काहीच गरज नाही, देवाचे फोटो झाकण्याची सुद्धा काही गरज नाहीये. आता ज्यांना हे सूर्यग्रहण पाहायचं आहे तर त्यांच्यासाठी माहिती आहे, ज्या भागातून सूर्यग्रहण दिसणार आहे त्यांच्यासाठी उघड्या डोळ्यांनी सूर्य पाहायचा नाही, फक्त सोलार फिल्टर वापरायचा आहे आणि लहान मुलांना थेट पाहू द्यायचा नाहीये. आता काही अफवा आणि गैरसमज आहेत ते आपण बघूया. ग्रहण म्हणजे अपशकुन नाही, गर्भवती महिलांसाठी धोका नाही, देव रुसतो असा याचा अर्थ नाही.
ग्रहण ही एक नैसर्गिक आणि वैज्ञानिक घटना आहे, हे आपण सगळ्यांनी नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. तर मंडळी, सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचं सूर्यग्रहण भारतामधून दिसणार नाही, त्यामुळे भारतामध्ये सूतक लागू होणार नाही. गर्भवती महिलांनी काहीच घाबरण्याचं कारण नाहीये. तुम्ही निश्चिंत निवांत नेहमीसारखं तुमचं रुटीन व्यवस्थित ठेवा, पूजापाठ नेहमीसारखं करता येईल. जर ही माहिती उपयोगी तुम्हाला वाटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती सगळ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.